ही सत्य घटना आहे महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राहुरी म्हणून एक तालुका आहे. दवणगाव हे राहुरी जिल्ह्यातील एक छोटंसं गाव. नाशिक जिल्ह्यातील एक दाम्पत्य आपल्या चार मुलींना घेऊन आपला उदरनिर्वाह करण्यासाठी नातेवाईकांच्या मदतीने दवणगावामध्ये आले होते. त्यांच्या चारही मुली त्यावेळेला लहानच होत्या. मोठी मुलगी साधारण 14 वर्षांची होती आणि बाकीच्या त्यापेक्षा लहान होत्या. ते एका शेतकऱ्याच्या शेतात काम करून कसे तरी आपला उदरनिर्वाह करत होते. त्यांना चारही मुली असल्या तरी आई-वडिलांमध्ये नेहमीच मतभेद होत असत. आईची वागणूक थोडी चांगली नव्हती. याच कारणामुळे दोघांमध्ये सतत भांडण होत असत आणि या भांडणाचा परिणाम मुलींवरती होत होता. घरची परिस्थिती आधीच हलाखीची होती, त्यात रोजच्या भांडणामुळे मुलींच्या मनावरती त्याचा परिणाम होत होता. मोठी मुलगी त्यावेळेस 8वीच्या वर्गात शिकत होती. आईची वागणूक आधीसारखीच होती. चार मुली असूनही तिने दुसऱ्या पुरुषासोबत संबंध ठेवले होते आणि आपल्या मुलींना सोडून त्यांच्याशी लग्न करून निघून गेली. त्यानंतर तिनं आपले नवीन घर बसवले. आता सर्व जबाबदारी मोठ्या मुलीच्या खांद्यावरती आली. पण हळूहळू वडिलांनाही ते ओझं जड वाटू लागलं. त्याचेही लक्ष दुसरीकडे लागले होते. मुली आता मोठ्या होत होत्या. त्यात मोठी मुलगी मोठी होती. वडिलांनी विचार केला, आता मुलगी सर्वांना सांभाळेल आणि त्यांनीही आपल्या बायकोप्रमाणे दुसरे लग्न केले. त्यामुळे त्यांनीही नवीन घर बसवण्याचा विचार केला. त्यामुळे त्यांनी 2019मध्ये आपल्या चारही मुलींना दवणगाव गावातील आपला एक दूरचा नातेवाईक बजरंग कारभारी साळुंके याच्या घरी सोडलं. त्यावेळच्या बजरंगच्या घरी त्याची पत्नी शीतल आणि 16 वर्षाचा मुलगा राहत होते. मोठी मुलगी तिच्या बहिणींना तिथे सोडल्यानंतर त्यांच्या वडिलांनी दुसरे लग्न केले आणि ते नाशिकला निघून गेले. आईने दुसरे लग्न केल्यानंतर वडिलांनीही मुलींना दुसऱ्याच्या भरोशावरती सोडून दिले आणि स्वतःही दुसरे लग्न करून निघून गेले. आता प्रश्न हा होता की बजरंग या चारही मुलींना असाच फुकट सांभाळणार होता का? नाही. त्याने आणि त्याच्या बायकोने शीतल साळुंके यांनी त्या मुलींकडे काम करून घ्यायचे सुरुवात केली. बजरंग दवण गावामध्ये खपके नावाच्या एका शेतकऱ्याचे जमीन वाटणीवरती घेऊन तिथेच आपल्या कुटुंबासोबत राहत होता. ते दोघे म्हणजेच बजरंगानं शीतल हे चारही बहिणींकडनं घरातली कामे तसेच शेतात मजुरीची कामेही करून घेत होते. आपल्या आईवडिलांच्या स्वार्थीपणामुळे या मुली आता पूर्णपणे एकट्या पडल्या होत्या.
त्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत फक्त कामातच असायच्या. त्यांना आराम करायलाही वेळ मिळत नव्हता. बजरंगच्या घरी आल्यापासून त्या चौघींचं आयुष्य फक्त दुःख आणि त्रासांनी भरलेलं होतं. बजरंग आणि त्याची बायको शीतल दोघंही खूप क्रूर होते. ते फक्त कामच करून घेत नव्हते, तर त्या मुलींवरती अत्याचार देखील करत होते. त्यांचे वागणे खरोखर एखाद्या नराधमासारखे होते. जून 2020चा तो काळा दिवस. त्या दिवशी क्रांतीच्या तीनही बहिणी, बजरंगची बायको शीतल आणि त्यांचा मुलगा सर्वजण शेतात कामासाठी गेले होते. क्रांतीनं सकाळचे जेवण केले होते. त्यानंतर ती भांडी घासून बसली होती. भांडी घासून झाल्यानंतर साधारण संध्याकाळी 4 वाजता जेव्हा ती घरातल्या कामात व्यस्त होती तेव्हा बजरंग घरी आला. काही न बोलता थेट क्रांतीजवळ पोचला. त्यांना आतून दरवाजा बंद केला आणि तिला मागून मिठी मारली. क्रांती त्यावेळी खूप घाबरली होती. त्यानंतर त्यानं क्रांतीला धमकी देत तिच्यासोबत अतिप्रसंग करण्यास सुरुवात केली. क्रांतीला जबरदस्ती बजरंगची बायको शीतलला सांगितले. तिला वाटले की शीतल आपल्या नवऱ्याला काहीतरी बोलेल आणि तिची मदत करेल, पण त्याचा काहीही परिणाम झाला नाही. क्रांतीलाच तिनं रागवायला सुरुवात केली. ती म्हणाली, तूच त्याच्याकडे गेली असशील. हे ऐकून क्रांती रडू लागली. तिला कळून चुकले होते की तिला कोणताही आधार नाही, तिचे कोणीही ऐकणार नाही. त्यामुळे तिने पुढे कोणतीही तक्रार केली नाही. याच कमजोरीचा फायदा घेऊन बजरंग साळुंखे तिच्यासोबत वारंवार गैरकृत्य करू लागला. आता बजरंगला कोणाचीही भीती वाटत नव्हती. जिला क्रांतीने मदतीसाठी हाक मारली होती तिनेच क्रांतीला फटकारले. एवढा अन्याय व अत्याचार सहन करून त्या चारही मुली हतबल होऊन बजरंग साळुंखेच्या घरी राहण्यास मजबूर होत्या आणि जेव्हा त्यांचे मन व्हायचे तेव्हा तो तिचे शोषण करायचा. एकदा बजरंग साळुंखेच्या बायकोचा भाऊ म्हणजेच त्याचा मेहुणा निलेश सारंगधर साळुंखेच्या घरी आला होता. निलेशला आधीपासूनच खूप वाईट सवयी होत्या. त्यानं यापूर्वीही एका मुलीसोबत गैरवर्तन केले होते. बजरंगला निलेशच्या कृत्याबद्दल माहिती होती. त्याच्या घरी येणे जाणे बजरंगला आवडत नव्हते, पण निलेश आल्यावरती तो काही बोलू शकत नव्हता. त्यावेळची ही घटना खूप वेदनादायी होती. त्या दिवशी क्रांती जनावरांसाठी चारा आणायला शेतात गेली होती. बजरंगच्या घरी आल्यापासून निलेशनेही क्रांतीवरती नजर ठेवली होती. क्रांती कुठे जाते, काय करते यावर तो नेहमी लक्ष ठेवून असायचा. जेव्हा क्रांती उसाच्या शेतात चारा आणायला गेली तेव्हा तिथे कोणी नसल्याचा फायदा निलेशने घेतला. तो तिच्या मागे गेला आणि तिला पकडून तिच्यासोबत जबरदस्ती करू लागला.
त्यावेळी क्रांतीला कोणाचाही आधार नव्हता. कुणाकडे मदत मागण्याची तिची हिंमत झाली नाही. निलेशने जे काही केले ते क्रांती आणि तिच्या बहिणीने शांतपणे सहन केले. त्या फक्त भीती आणि त्रासात आपले रोजचे आयुष्य जगत होत्या. मार्च 2024मध्ये क्रांतीची बहीण शालिनी शेतात गेली होती. जनावरांसाठी चारा आणत असताना मक्याच्या शेतात बजरंगचा मुलगा तिच्या मागे गेला. त्यानं शालिनीसोबत गैरकृत्य केलं. शालिनीने ही गोष्ट शीतलला सांगितली. जेव्हा शीतलने उलट शालिनीवरच राग काढायला सुरुवात केली आणि तिला मारहाण केली. क्रांती हे सर्व पाहत होती. तिच्यासोबत जे घडलं तेच तिच्या बहिणीसोबत घडत होतं. हे पाहून क्रांती खूप दुःखी झाली. पण तिने विचार केला की जिथे तिच्या आईवडिलांनी तिला एकटं सोडून दिलं, दुसऱ्यांच्या घरी ठेवलं आहे, तिथे ती कोणाकडे मदत मागणार? म्हणून जे काही होईल ते शांतपणे सहन करायचं असं तिनं ठरवलं. त्याचवेळी बजरंग क्रांतीचे लग्न लावून देण्याचा निर्णय घेतला आणि तिच्यासाठी मुलगा शोधायला सुरुवात केली. आजकाल मुलासाठी योग्य मुली मिळत नाहीत, त्यामुळे काही लोक लग्नासाठी मुलीच्या कुटुंबाकडनं पैसे मागून त्यांना आपल्या मुलासाठी तयार करून घेत असतात. क्रांतीसाठी असेच एक स्थळ आले. ज्या मुलाचे स्थळ आले होते तो क्रांतीपेक्षा बऱ्याच वर्षांनी मोठा होता. बजरंगने त्याच्याकडनं 50 लाख रुपये घेऊन क्रांतीचे लग्न त्या मुलाशी लावून दिले. आता या मुली साळुंखे कुटुंबासाठी सोन्याची अंडी देणाऱ्या कोंबड्या बनल्या होत्या. त्यांच्याकडून रोज कामे करून घेण्यात, त्यांचे शारीरिक शोषण करणे आणि जेव्हा वाटेल तेव्हा पैसे देऊन त्यांच्या आयुष्याचा गैरफायदा घेणे हेच त्यांची पद्धत होती. क्रांतीच्या बदल्यात त्यांना 50 लाख रुपये मिळाले होते. क्रांती आता आपल्या नवऱ्याच्या घरी गेली होती, पण बजरंगच्या घरी अजूनही 3 मुली होत्या. क्रांती त्या जाळ्यातून बाहेर पडली असली तरी तिचे मन नेहमी आपल्या बहिणींकडे ओढ घेत होते. 18 मे 2025 रोजी क्रांतीचं लग्न झालं. ती आपल्या नवऱ्यासोबत राहू लागली. हळूहळू ती त्याच्यासोबत व्यवस्थित राहू लागली. एके दिवशी क्रांतीनं आपल्या नवऱ्याला आणि ननंदेला तिच्या बहिणीसोबत झालेल्या अत्याचाराची संपूर्ण कहाणी सांगितली. सुरुवातीला बजरंग साळुंखेने जे केले, त्यानंतर त्याचा मेहुणा निलेश सारंग यांना जे कृत्य केलं आणि मग तिची बहीण शालिनीसोबत बजरंगच्या मुलाने केलेला अत्याचार, हे सर्व तिने सविस्तरपणे सांगितलं. हे ऐकून क्रांतीच्या नवऱ्याला व ननंदेला खूप राग आला. त्यांनी ठरवले की आता ह्या लोकांना शिक्षा झालीच पाहिजे. त्यासाठी ते सर्वजण क्रांतीला घेऊन अहिल्यानगरच्या स्नेहालयामध्ये आले. क्रांतीनं तेथील सामाजिक कार्यकर्त्या पूजा संभाजी दहातोंडे यांना तिची व तिच्या बहिणींची दुःखद कहाणी सांगितली. पूजा दहातोंडे आणि त्यांचे सर्व सहकारी ही घटना ऐकून पूर्णपणे स्तब्ध झाले. स्नेहालयाच्या टीमने ही माहिती अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घाडगे यांच्यापर्यंत पोहोचवली. पोलिसांनी या घटनेचे गांभीर्य ओळखून राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ढेंगे व इतर कनिष्ठ अधिकाऱ्यांना या प्रकरणाची सखोल चौकशी करून FIR दाखल करण्याचे आदेश दिले.
स्नेहालयाची टीम क्रांतीला घेऊन राहुरी पोलीस ठाण्यात पोहोचली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी तिचे म्हणणे लक्षपूर्वक ऐकून घेतले. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निर्देशानुसार आणि परिस्थितीची पाहणी केल्यानंतर 18 सप्टेंबर 2025ला क्रांतीच्या तक्रारीच्या आधारे बजरंग कारभारी साळुंखे याची पत्नी शीतल, मेहुणा निलेश सारंगधर आणि त्याच्या मुलावरती सर्वांविरुद्ध FIR दाखल करण्यात आली. या घटनेची माहिती पोलीस अधीक्षक सोमनाथ घाडगे, अप्पर पोलीस अधीक्षक स्वाती भोर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भोवर यांना देण्यात आली. तपासाचे काम पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव यांच्या पथकाने सुरू केले. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाला तात्काळ कारवाई केली. मुख्य आरोपी बजरंग आणि शीतल यांना अटक करून राहुरी न्यायालयामध्ये हजर करण्यात आले. न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी सुनावली. पोलिसांनी आरोपींची चौकशी केली असता आरोपी चौकशीत मुलगा आणि मेहुण्याबद्दल प्रश्न विचारण्यात आले. सुरुवातीला त्यांनी सांगितले की त्यांचा मुलगा घरातून पळून गेला आहे, पण निलेशबद्दल त्यांना खरी माहिती दिली नाही. पोलिसांनी जेव्हा कसून चौकशी केली तेव्हा त्यांनी कबूल केले की निलेश आता या जगात नाही, त्यांची हत्या करण्यात आली आहे. हे ऐकून पोलीसही चक्रावले. पुढे असे समजले की निलेश सारंगधर गाडेकर याची हत्या बजरंग आणि शीतल यांनीच केली होती. हत्येनंतर त्यांनी निलेशचा मृतदेह घरामागे जमिनीत पुरला. हत्येचे कारण विचारले असता आरोपींनी सांगितले की निलेश दारू पिऊन नेहमी भांडण करायचा आणि त्याने एका मुलीसोबत गैरकृत्य केले होते, ज्यामुळे कुटुंबाची बदनामी होत होती. त्यांना भीती होती की निलेश पुन्हा तेच कृत्य करेल, म्हणून त्यांनी त्याची हत्या केली. पोलिसांनी देवळाली प्रवरा पालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढला. देवळाली प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर ताराचंद यांनी घटनास्थळी शवविच्छेदन केले आणि मृतदेह दवणगाव ग्रामपंचायतीच्या जागेत दफन केला. त्याचबरोबर पोलीस आणि न्याय वैद्य पथकाने संपूर्ण कारवाई अत्यंत जबाबदारीने पार पाडली. याशिवाय बजरंग साळुंखेच्या मुलालाही अटक करून बालसुधारगृहात पाठवण्यात आले. आजच्या या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे? तुमचं